नमस्कार, आपण जायफळ या बियाविषयी माहिती बघणार आहोत. हे एक मसाल्याचे पदार्थामध्ये वापरले जाणारे एक घटक आहे. जायफळ हे जायफळाच्या झाडाचे बी आहे, जे एक सुगंधी मसाला आहे. ते चव वाढवण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, चांगली झोप लागण्यासाठी आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी वापरले जाते. जायफळात मॅंगनीज, तांबे, मॅग्नेशियम आणि लोह यासारखे अनेक खनिजे आणि अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. जायफळाविषयी माहिती. स्वरूप. जायफळ हे जायफळाच्या झाडाचे गोलाकार किंवा अंडाकृती बी आहे, जे साधारणपणे 20 ते 30 मिलीमीटर लांब असते. याच्या बाहेरील लालसर आवरणाला जायपत्री म्हणतात, जी एक वेळी मसाला म्हणून वापरली जाते. उत्पत्ती आणि लागवड. जायफळ मुख्यत्वे इंडोनेशियातील मोलुक्कास बेटावर आहे, परंतु आता आग्नेय आशिया, श्रीलंका, कॅरेबियन आणि भारतात केरळ, तामिळनाडू, कोकण यामध्ये याची लागवड केली जाते. जैविक गुणधर्म. पचनक्रियामध्ये पचनक्रिया सुधारते, गॅस, अपचन, पोट फुगणे यासारख्या समस्या कमी करते, पाचक एन्झाईम तयार करण्यास उत्तेजना देते. झोप. जायफळात आरामदायक गुणधर्म आहे, जे शांत झोपेसाठी मदत करतात, विशेषतः झोपेच्या समस्येवर एक नैसर्गिक उपाय म्हणून काम करते. रोगप्रतिकारक शक्ती. हे अँटीऑक्सिडंटने समृद्ध असल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारते आणि पेशीचे नुकसान होण्यापासून संरक्षण करते. वेदना कमी करते. हे वेदनाशामक गुणधर्मासाठी ओळखले जाते. दातदुखी किंवा सांधेदुखीच्या वेदना कमी करण्यासाठी याचा वापर केला जातो. इतर उपयोग. जायफळ विविध खाद्यपदार्थांमध्ये चव वाढवण्यासाठी वापरले जाते, जसे की श्रीखंडामध्ये. जायफळ कसा वापरावा? झोपेसाठी झोपण्यापूर्वी एक चमचा मधासोबत थोडी जायफळची पावडर घेतल्याने झोप छान लागते, झोप सुधारते, झोपेच्या समस्या कमी होतात. पचनासाठी अपचन किंवा गॅस झाल्यास जायफळची पावडर खाल्ली जाते. वेदना कमी करण्यासाठी जायफळ तुपात उकळून कपाळावर लेप लावल्याने डोकेदुखी कमी होते. खाद्यपदार्थ. गोड पदार्थामध्ये चव वाढवण्यासाठी किसलेले जायफळ वापरले जाते. आता खबरदारी काय घ्यायची? तर जायफळचा वापर योग्य प्रमाणात करावा. जास्त प्रमाणात सेवन केल्यास त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. एकावेळी जास्त प्रमाणात जायफळ खाल्ल्यामुळे मळमळ, उलट्या किंवा इतर दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे आहे. धन्यवाद.